अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
किरण सामंत आणि नारायण राणे यांपैकी कोणीही उमेदवार असला तरी मोदींसाठी मतदान होणार आहे. ही भारताच्या विकासाची लढाई आहे, त्यामुळे पंतप्रधान म्हणून मोदी यायला हवेत, यासाठी जनतेनं एकत्र येऊन मतदान करायला हवं, अशी भावना मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केली आहे.
खरोखर प्रत्येक उमेदवार आपल्यासाठी प्रयत्न करणार, ह्याच्यामध्ये वाईट काही नसतं. तर आपल्याला या निमित्ताने त्यांनी तसा प्रयत्न करावा. कोणाला मिळालं, राणेसाहेबांना मिळालं तर ते स्वतः मंत्री आहेत, पुन्हा एकदा मंत्री होतील. किरण सामंत साहेबांना मिळालं तर ते तरुण आहेत, उत्साहाने काम करू शकतील. शेवटी नागरिक असं म्हणत नाही, त्यांना शेवटी मोदी साहेबांना मतदान करायचं असतं. तरी मला असं वाटतं की मोदी साहेबांना मतदान होत असताना सगळ्या नागरिकांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि ही भारताच्या विकासासाठी असलेली लढाई आहे आणि त्याच्यामुळे या लढाईमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये यशस्वी झालं पाहिजे, तरच आपल्या देशाचा झेंडा मानाने फडकत राहील. आणि आज पाक ऑक्युपाईड काश्मीरमधील लोकंसुद्धा म्हणतात की आम्हाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे, जे ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देतात. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये पाक ऑक्युपाईड काश्मीरमधली जनता जरी भारतामध्ये सहभागी झाली मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तरी कोणाला आश्चर्य वाटायला नको.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.